नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे मार्केट सध्या काय ते डिटेलमध्ये या ठिकाणी आपण बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे बाजारभाव कसे आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जे कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400च्या दरम्यान मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपयाच्या दरम्यान मार्केट पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये सुधारणा होणे गरजेचे आहे. यानंतर जर बघितलं तर जे पुण्यामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400च्या दरम्यान मार्केट आहे. यानंतर उदगीर लातूरमध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4500 रुपयाच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर परभणीमध्ये बघितलं तर कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4500 रुपयापर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. सरासरी जर बघितलं तर जे या ठिकाणी 4300, 4200 असं मार्केट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.